विचार मंचा समोर स्थानापन्न असणारे सुनामी लाटे लाटेसारखे शेतकरी कामगार पक्षाचे तमाम मतदार बंधू आणि भगिनीनो मित्र हो एक गोष्ट लक्षात घ्या प्रत्येक गावामध्ये तालुक्यातल्या भयंकर सपोर्ट आहे कसलीही अडचण नाही परंतु आणखी दोन तीन दिवस प्रत्येकाने डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे कारण आपला संघर्ष प्लीज शांत राहावा दोन मिनटं ऐकून घ्या ऐकून घ्या आपला संघर्ष तुम्ही एक महिना झाला सगळेजण करत आहात या संघर्षाला सहज बळी पडायचं नाही कुणी लक्ष्मी आपल्या दाराला दोन तीन महिन्यात दोन तीन दिवसात कुठल्याही रूपात येण्याची शक्यता नाकारता येत नाही आली तर स्वागत करा पण मतदान करत असताना खोट्या आणि भामट्या प्रचाराला बळी न पडता कुठल्याही शपथा घेतल्या असल्या तर त्या शब्दात जाग्यावर विसरायच्या का सांगतो पाच वर्षात किती मोठ्या शप्ता झाल्या किती बदलले हे त्यामुळं शप्ता घालू द्या काय करायचं ते करू द्या कारण सांगोला तालुक्यातल्या संपूर्ण जनतेला वेटीस धरलेला आहे कायदा आणि शांततेचा सुव्यवस्थेचा भंग केलेला आहे याने त्यामुळं पीटी पशी गेल्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या शिट्टी चित्रा पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतानी सगळ्यांनी विजयी करायचा आहे तेवीस तारखेला गुलाला मध्ये आपणच राहणार आहोत हलग्या बी आहे आपलंच आणि मैदान बी आपलंच आहे मैदान मित्रांनो आणि गुलाल बी आपलंच आहे मित्रांनो नक्की सगळ्यात अगोदर सांगोला तालुक्यातल्या तमाम ैनिकांना आम्ही अभिवादन करतो त्यांचा जाहीर आभार मानतो का तर बनसोडे ऍडव्होकेट दादा बनसोडे बापू साहेब ठोकळे पप्पू धनवजीर त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे तमाम भीम सैनिक यावेळी डॉक्टर बाबासाहेब यांच्या सोबत आहेत याचबरोबर सांगोला तालुक्यामध्ये मी एमआयएम च्या जनतेला विनंती करतो कारण नितेश राणे ज्यांची आत्ताच्या चालू उमेदवाराच्या पक्षासोबत आहे नितेश राणेंनी काय वक्तव्य वापरलेले आहेत कृपया तुम्ही विसरू नका कारण ज्या ठिकाणी मशिदीमध्ये मारायची भाषा होते त्यांना मतदानातून मारा तुम्ही सगळ्यांनी मित्रांनो मित्र हो प्रचार होत राहिला एक महिना झाला प्रचार होत राहिला डॉक्टर साहेबांवर अनेक प्रकारे टीका झाली एकच उद्याची सभा बाकी आहे डॉक्टर साहेब थोडा वेळ आम्हाला आता संधी द्या मी बोलणार आहे एक जन म्हणला डॉक्टर साहेबांना बेट्या तुझ्या चष्मेच्या कासा बदल अरे तुला सांगतो जाहीर तेवीस तारखेला ऐका ऐका अरे मित्र हो ऐका थोडा वेळ जल्लोष सगळ्याचा लक्षात येतोय खालच्या दर्जात मी आम्ही करत नाही सगळे आम्ही वेल एज्युकेटेड आहोत डॉक्टर साहेब स्वतः वेल एज्युकेटेड आहेत एक व्यासपीठ दाखवा की या दोन्ही बंधूंनी खालच्या दर्जाला जाऊन कुणावर टीका केली एक व्यासपीठ दाखवा मित्रांनो आणि म्हणूनच आणि म्हणूनच जनता डॉक्टर साहेबांवर फिदा आहे एक कफा फिदा आहे सगळी जनता डॉक्टर साहेबांना सांगितलं चष्म्याच्या काथा बदला तेवीस तारखेला सांगोला तालुक्यामध्ये डोळ्यावर हायफाय किमतीचा रेबॅन गोगल घालून पांढरी धगत चपडी घालून विधान भवनात जाणारा एक एकच उमेदवार आहे तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब देशमुख अरे टीका करणाऱ्या चिल्या पिल्यान अरे टीका करणाऱ्या चाराने बाराण्या तुम्ही लक्षात घ्या जेवढी जनता आहे डॉक्टर साहेबांसोबत एक रुपया न देता एवढी जनता मित्रांनो हा जल्लोष हा माहोल नशिबानं एखाद्या उमेदवाराच्या नशिबाला येतो ते आमचे उमेदवार आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख एक जनाने विचार विजन काय डॉक्टर साहेबांचं विजन म्हणे की पूर्वीच तुम्ही येतात व्यासपीठाला आणि सत्तर वर्षाच सा आबासाहेबांचं सांगत बसतात अरे लाज वाटाय पाहिजे तुम्हाला आबासाहेब कोण आहेत आबासाहेब कोण आहेत वर्ल्ड बुक ग्रीनिश बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये एकच नाव गेलंय सांगोला तालुक्यातलं आणि त्या नेत्याची अवलाद म्हणजे हे नातू आहेत हे ठेवा तुम्ही सगळ्यांनी आणि त्या नेत्याच विजन त्या नेत्याचा वसा आणि वारसा घेऊन हे पुढे चाललेले आहेत विजन काय सांगतो तुम्हाला डॉक्टर साहेबांचं सा विजन आहे जे दोन रेस मध्ये आहेत त्यांना डबल रेसन पाडायचं आहे आता आणि दुसरं विजन आहे की जनते बरोबरची आमची कमिटमेंट आहे सांगोला तालुक्यामध्ये शांत आणि सुव्यवस्थेमध्ये प्रत्येक नागरिक जगला पाहिजे सन्मानान वर्ष म्हणण्यापेक्षा गेले पाच वर्ष या तालुक्याच्या विकासाचे विकासाचं जे कौतुक सांगितलं जात या कौतुकामध्ये तो, तो मी पण आहे सांग मित्रांनो तुम्हाला माहित आहे त्यांना आमदार करण्यामध्ये माझी सगळ्यात मोठी चूक आहे त्यामुळं मी काही जास्त तुम्हाला बोलणार नाही कारण त्या चुकीत मी पण भागीदार आहे त्यामुळं आता डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आपण जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून द्या ही सांगण्यासाठी किंवा तुम्हाला विनंती करण्यासाठी तुमच्या पुढे उभा आहे तर मित्रांनो सर्वप्रथमता मी तुम्हाला आवर्जून एवढं सांगू इच्छितो की बाबांनो राजकारण करत असताना राजकारणामध्ये आपला कार्यकर्ता असेल कार्यकर्त्याचा जो मतदार असेल त्या मतदारावरती कधी आपण अन्याय केला नाही पाहिजे या, या अन्यायाचं एक प्रतीक म्हणून किंवा अन्याय झालेला माणूस म्हणून मी अतुल पवार आज या व्यासपीठावर हो आहे मित्रांनो ज्या वेळेला दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही पण याचा या मतदारसंघातून जरे नावाचा उमेदवार निवडून दिला हे जरे नावाचा उमेदवार निवडून देत असताना मी एकतपूर जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेलो आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सभापती निवडणुकीसाठी उभा राहत असताना याच तुमच्या जिल्हा परिषद गटातील एक व्यावसायिक आणि आज या तालुक्याचा आमदार व्यावसायिक या दोघांचं मिलन झालं आणि माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस या जिल्ह्याचा सभापती होत असताना एकमतानं मला पराभव होऊ लागला त्याचं एक बदला म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मी जाहीर पाठीमागलेला आहे मित्रांनो <प्राण्णाग> मला <प्राण्णाग> तुम्हाला <प्राण्णाग> अगदी <प् आवर्जून सांगावंसं वाटतं मी गेले एक महिन्यापूर्वी गाव भेटी घेतल्या गाव भेटीमध्ये लोकांचं मत जाणून घेतलं मला लोकांचं मत नको होतं मला लोकांचं मत पाहिजे होतं की बाबा न येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी कुणाला पाठिंबा देऊ का मी स्वतः उमेदवार होऊ तर मित्रांनो माझा सगळा तालुक्याचा सा सर्वे सांगतो की बाबा न पन्नास टक्के तर मला स्वतः उमेदवार हो म्हटले असतील तर त्यातले जवळजवळ पस्तीस टक्के लोक या तालुक्यातली जनता म्हणत होते की शेतकरी कामगार पक्षाचा होणारा उमेदवार त्यांना तुम्ही पाठिंबा द्या आणि राहिलेले पंधरा टक्के पंधरा टक्के उमेद पंधरा टक्के लोकांचं मत येत होतं की राहिलेल्या दोन टक्के दोन उमेदवारांना पाठिंबा द्या तर मित्रांनो या तालुक्याच्या प्रमाण या तालुक्यातल्या जनतेच्या विचाराप्रमाणे मी जाहीरपणे डॉक्टर बाबासाहेबांना पाठिंबा दिला आणि मित्रांनो मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगू इच्छितो मी आजपर्यंत महुच्या या या ठिकाणी सभा होत असताना प्रत्येक वेळेला मी व्यासपीठावर बसलो आहे पण व्यासपीठावर कधीही बोलण्याचं माझं धाडच नाही झालं मी बोलणारा माणूस नाही मी भाषण करणारा माणूस नाही मी खाली ग्राउंडला काम करणारा माणूस आहे सर्वसामान्य जनतेच्या चळमळीचं काम करणं ही माझा स्वभाव आहे पण मित्रांनो मला सांगावं असं वाटतं ज्या वेळेला एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय होतो त्यावेळेला बोला त्याला बोलायची इच्छा नसताना सुद्धा आज मला बोलायला बोलायलाच येतं हेच्या अन्यायाचं हे प्रतीक आहे हे अन्याय केलेली भाषा आहे तर मित्रांनो मी अगदी उघडपणे तुम्हाला सांगू इच्छितो की बाबा नो मी मी पाठीमाच्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरला उमेदवारी अर्ज भरत असताना मला माझ्या कार्यकर्त्यांनी मजबूतपणे एकच सांगितलं की मला मालक म्हणण्याचे मला एक बाबा उपमा आहे मी स्वतःला मी काही मोठं समजत नाही पण मला माझ्या कार्यकर्त्यांनी मतदारांनी एवढंच सांगितलं की बाबा नो आताची लढाई ही महत्वाची नाही आपण आपले दोन पाऊल महाग घेऊया आणि उद्याच्या राजकीय भवितव्याच्या विचारांना आपण थोडं थांबूया आणि आपण आपण काय असेल ते ता तालुक्यातल्या पार्टी बरोबर काय असतील ती बैठक लावू आणि त्यांच्याकडून आपण राजकीय भवितव्याची चर्चा करू मित्रांनो आम्ही अर्ज महागारी घेतला आणि अर्ज महागारी घेत असताना ज्या मी ज्या लोकांना ज्या नेत्यांना या मऊजच्या सगळ्यांना समजतं ज्या लोकांना गाड्या फिरायला नव्हत्या गाड्यात तेल टाकायला पैसे नव्हतं ते लोक आम्हाला खरेदी करायची गोष्टी करत होते, होते कर अतुल पवार या नावाला की बाबा नो अर्ज काढायसाठी पाच कोटी रुपये दिलं आणि त्याचे राहिलेले सहा कोटी रुपये निवडणुकीनंतर द्यायचं होतं तर मित्रांनो मी चार तारखेला अर्ज परत घेतला चार तारखेनंतर बारा तारखेच्या संध्याकाळी मी निर्णय घेतला की बाबा कार्यकर्त्याच्या विचारानं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना पाठिंबा द्यायचा मधला चार तारीख ते बारा तारखेच्या आठ दिवसामध्ये पाच कोटी जर तुमचे मी घेतले असते तर मला तुमचं काम करावं लागलं असतं तुमच्या मला महाग पडावं लागला असतं मी तुमचे पैसे घेतले नाही की जग जाहीर झालं जग जाहीर होत असताना डॉक्टर साहेब ज अतुल पवार हा मराठ्याचा असताना अतुल पवार हा शहाजीबापू पाटलांना पाट पाटलांबरोबर राहत नाही तर शहाजीबापू पाटलांबरोबर राहत नसताना तो इथून पुढच्या काळामध्ये दीपकाबा साळके पाटलांना पाठिंबा देईल म्हणून लाखो रुपयांच्या पैसा लागल्या त्याला कारण एकच होतं की बाबा अतुल पवार हा मराठ्याचा आहे मराठा समाजालाच तो पाठिंबा देईल मित्रांनो मला आहे माझ्यासाठी ज्या ज्या लोकांनी तालुक्यात पैस लावली त्या सगळ्या माझ्या मावाच्या कार्यकर्त्यांनी पैसा जिंकल्या कारण त्यांचा ही अंदाज चुकला कारण मला सांगावायचं सा आहे की बाबा नो मी जातीपातीचं राजकारण करत नाही मी विचाराचं राजकारण करतो आणि काळात मित्रांनो पैशावर विकत येणाऱ्याची अवलाद माझी नाही मी विचाराशी मी विकलो गेलो या तालुक्यात असणारा विचार आहे त्या विचाराशी बरोबर जायचा मी निर्णय घेतला आणि या तालुक्यात एक भव्य भव्य विकास करण्याच्या हिशोबाने मी याच्याशी पाठिंबा दिला मित्रांनो मी पाठिंबा देत असताना या सांगोल्याची सुव्यवस्था जी काय अबाधित राहिली पाहिजे यासाठी मी पाठिंबा दिला मी पाठिंबा देत असताना काही पुढाऱ्यांची वाढलेली मस्ती जिरवायसाठी मी पाठिंबा दिला या तालुक्यामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार जिवंत राहण्यासाठी मी पाठिंबा दिला मित्रांनो या तालुक्यामध्ये मलाही कळत मी शिकलेलोय मलाही समजत या तालुक्यामध्ये पाठिंबा देत असताना सोनेरी सांगोल्याची राख होऊ नये म्हणून मी पाठिंबा दिला या तालुक्यामध्ये माझ्या माझ्यापेक्षा वयान कमी असणारे डॉक्टर आहेत पण मला नक्की कळालं बाबासाहेबासारखा एक सुसंस्कृत या तालुक्याला नेता मिळतोय म्हणून मी त्यांना पाठिंबा दिला आणि या मी अगदी आवर्जून सांगू इच्छितो मलाही थोडं थोडं राजकारण समजतं विकासाचं राजकारण करत असताना मित्रांनो आताच मग अशी वकील साहेबांनी सांगितलं की महूच्या आसपास जाणारा जो कॅनल आहे आव... उन्हाळापाळेतली आवर्तन नव्हतं उन्हाळ्यापाळीमध्ये आज आठ फाट्यापासून वरचा डी तीन असेल इथून खालचाच भाग फक्त भिजला गेला होता आणि काय पाणी बंद बंद झालं काय पाणी पाणी होत असताना मित्रांनो या परत आणायची जबाबदारी लोकप्रतिनिधींची असती या लोकप्रतिनिधींनी या सगळ्या गोष्टी कुठल्याही केल्या नाहीत लोकांनी सांगितलं की पाण्यात कुठं टक्केवारी मिळत नाही त्यामुळे कशाला बसायचं आहे मिळत नाही त्यामुळे कशाला बदच बसायचं आहे हे जर विचार आपल्या ता तालुक्यातून कुठून काढायचे असेल तर येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला डॉक्टर साहेबांना निवडून द्यावं लागेल आणि मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे मलाही थोड्या तालुक्यातला रक्षणच असेल विकासाचा असेल तर चांगला त्यांच्यापेक्षा कमी का ना पण थोडा मला पण नॉलेज आहे मित्रांनो परवा दिवशी ट्रक वरून पायपा आल्या पायपा आल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या पाईप ट्रकांच्या तर पुढं फटाकड्या उडवल्या मित्रांनो उजनीचं पाणी दहा दहा एम एमच्या पायपत येत असतंय काय दोन टी एम सी पाणी अरे मित्रांनो कुणाची दिशाभूल करताय अरे ज्या स्वर्गीय अनिल भाऊच्या तालुक्यामध्ये टेंबूच काम चालू आहे त्याच्या प्रयत्नानं जे झाला ते सर्व आपल्या तालुक्यामध्ये गोयबात आकपाडी तालुक्यातलं गोयाबाचं मंदिर आहे त्या इतकी ज्या शेजारी त्यांचं टेंबूचं पाणी आणायसाठी पायप आणल्याने फटाकडे उडवल्या <laughs> काय बोल काय काय चाललंय तुम्ही मला एवढं सांगा या टेंबूच तुम्ही बोलताय टेंबूचा अधिकारी तुम्ही ऑफिसला बोलवला कधी सर्वे केला त्याची डिझाईन तयार केली लगानो जे दहा इंचीच पाईप आहे ते बाबांनो टेंबूच पाईप आहे तुम्ही उजनीच म्हणून सांगताय आम्हाला लाजा वाटाय पाहिजे तुम्हाला एक जबाबदारी या तालुक्यातला मिनी आमदार म्हणून रफिक तांबोळी रफिक नदाब रफिक नदाब सारखा माणूस टेटस ठेवतो उजनीच दोन टी पाणी आणलेलं त्याची मंजुरी झालेली त्याच्या पाईपाच पाई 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 स्वतः टेटस ठेवतो अरे येड्या जाऊ द्या कळता तुमचा कार्यकर्ता ठेवला असेल म्हणून आम्ही मान्य करतो पण लोकांची दिशाभूल कशाला करता येईल लगाना हे पद्धत कुठं तर थांबली पाहिजे मित्रांनो आज मेटकरी वकिलांनी मग सांगितलं की बाबा एन पाणी थांबलं आज मला एवढं आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे या तालुक्याच्या विकासामध्ये आपल्या तालुक्यात असणारे एन आर बी सीचं पाणी महत्वाचं आहे एन आर बी सीच्या पाण्यामध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये एन आर बी सीच्या पाण्याच्या नियोजनाची बैठक असते कालवा सल्लागार समितीच्या मीटिंगमध्ये त्यांनी कुठला माणूस नेमावा की बाबा त्याला पाण्याची तळमळ आहे पाण्याचा अभ्यास आहे ज्याला क्यू कळतं ज्याला टी एम सी कळतं अशी माणसं पाहिजे जे बाबा येणारा फ्लो कितीच आहे हे जर त्याला कळत नसेल अशी माणसं जर तुम्ही कालवासा लगारी समितीवर नेमत असला तर या तालुक्याच्या पाण्याबद्दल काय विचारणार या तालुक्यात आज तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो पाच वर्षाच्या काळामध्ये कालवासा काल लगार समितीवरचा यांचा सदस्य जाताना पाण्याच्या मिटिंगसाठी जातो आणि येताना बिगर पाणी टाकता पिणारा यांचा सदस्य असला तर पाणी तालुक्यात कसं येणार हा माझा यांना प्रश्न आहे तर मित्रांनो इथून पुढच्या काळात बी च पाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्या तालुक्याला मिळायचं असेल तर डॉक्टर देशमुख बाबासाहेब देशमुख यांच्या आमदारकी नंतर एक चांगला आपल्याला कालवा सल्लागार समितीवरचा सदस्य ज्याला पाण्याची अक्कल आहे किंवा पाण्याचा अभ्यास आहे असा माणूस आपण नेमून पाण्याच्या मीटिंग मध्ये जे प्रोसिडिंग मध्ये ठरतं त्या पद्धतीनं पाणी आपल्याला मिळतं हे मित्रांनो मी तुम्हाला आवर्जून सांगतो त्यामुळं राहिलेल्या गोष्टी काय आता आपले मान्यवर बोलतीलच पण मी अगदी तुम्हाला मनापासून सांगतो येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला तुम्हा आम्हाला राहिलेले तालुक्याच्या विकासाचं काम करायचं आहे हे डागडूक जी केली आहे त्याचा पूर्णपणे सुव्यवस्थित आणि मजबूत काम करायचं आहे तर येणाऱ्या वीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांचं चिन्ह शिट्टी शिट्टी या चिन्हा समोरील बटन धामो